नमस्कार. कथेच्या पुढच्या पार्टला सुरुवात करूया. स्वातीने ठरविले होते मी सारंगला साथ देणार, तरीही तिच्या मनात त्यावेळेचा भावना निर्माण होत होत्या. त्याला बाहेर काढण्यासाठी रात्री शावर घेत असते. आज तिचे मन खूपच जास्त रडत होते. शरी शरीरावर तिने घाव सहन केले होते, तसेच म्हणायला काही हरकत नाही. शावर घेऊन परत ती सारंगच्या बाजूला येऊन पडते. त्याच्या चेहऱ्यावर आज तिला पहिल्यांदा शांत झोप दिसली होती. शरीरावर असमर्थ ठरलं, पण मनाने तो तृप्त झाल्याचे हास्य त्याच्या ओठावर दिसत होते. ते पाहून स्वाती दीर्घ श्वास घेते. सारंग, हे समाधान एक दिवस तुला बाळ देणार आहे, हा विश्वास आहे मला. मी आईला सांगितले माझ्यात प्रॉब्लेम आहे. आई श्रेयाकडे जाणार तेव्हा आजीला सांगणार, नंतर बघू आजीच्या मनात नेमकं काय आहे ते. तू एकाच वेळी सर्वांना सांगून मोकळा झाला असतास. नाजूक विषय सहज सोपा करून प्रश्न सोडवता येतात, पण आजीला काय वाटणार, आई बाबा खचून जाणार, या विचारात स्वतःला त्रास देत राहिला. आता आजी जो निर्णय घेणार ते आपण मान्य करू. स्वाती सकाळीच अमरावतीला जाण्याची तयारी करत असते. स्वाती श्रेयाच्या मुलांना खाऊचा डब्बा पॅक करून बॅगजवळ ठेवत असते. स्वाती, आज सारंग उठ अजून उठला नाही. आज कधीच तो इतक्या वेळेपर्यंत झोपून राहत नाही. आई, तो आंघोळ करत आहे. स्वाती, सारंग चिडचिड करणार, राग नको धरून ठेवूस. आपण शांत राहिलं तर समोरची व्यक्ती आपोआप शांत होते. आई, मी आहे ना, तुम्ही घरचा विचार करू नका. सारंग शावरच्या खाली उभा राहतो. रात्रीचा प्रसंग डोळ्यासमोर आणतो. स्वाती, बरोबर, मी बोललोच नाही. तिला त्रास तर झाला नाही ना? तिच्या शरीरावर कुठे वळ तर नाही ना? का ती असं पकडून आहे, आज पकडून आहे? असं किती दिवस चालणार? पंधरा वर्षापासून मी औषधं गोळ्या घेतोय, माझ्यात काहीच परिणाम झाला नाही. फक्त स्वातीसाठी मी तयार झालोय. यावर एकच उपाय आहे, मुलगा दत्तक घेणे. दोघांमध्ये बाळ असेल तर स्वाती हट्ट राहणार, हट्ट सोडणार. सारंग अंघोळ करून तयार होतो आणि समोरच्या हॉलमध्ये येऊन बसतो. त्याच्या मनात अपराधीपणाची भावना होते. समोरच्या पे टेबलवर पेपर पडलेला असतो. तो हातात घेऊन पान पलटवितो. त्यात सरोगेट फादर अशी हेडिंग असलेली असते. एक कथा असले असते. तो ती वाचून पेपर बाजूला ठेवतो. परत त्याच्या मनामध्ये विचार चालू होतात. स्वाती आणि मनोहर तयारी करून आलेले आहे. गुड मॉर्निंग सारंग, स्वाती म्हणाली. Good morning mom. झाली तयारी? हो झाली. ड्रायव्हर आला की नाही? स्वाती म्हणाली. आला आहे. सारंग, तब्येत ठीक आहे ना? चेहरा पाडून बसलायस. डॅड, झोप नाही झाली म्हणून डोकं भणभणतंय. मनोहर स्वातीकडे पाहूनच किंचित हसतच बोलत असतात. डॅड, मी सामान गाडीमध्ये ठेवतोय. सारंग बॅग आणि पिशवी उचलतो. तेवढ्यातच स्वाती परत येते. सारंग, एक मिनिट, एक डब्बा टाकायचा राहिलाय. स्वाती, टिफिन कशाला? आम्ही मध्ये ढाब्यावर जेवण करू. आई, जेवणाचा डब्बा नाही आहे. श्रेयाच्या बा सासूबाईंच्या पायाने चालणे होत नाही म्हणून मी लेप करून दिला आहे. काही पट्ट्या आहेत, त्या रात्री पायाला हलक्या बांधून ठेवायला सांगा, त्यांना आराम मिळणार. तू पहाटेच उठून किचनमध्ये हे काम करत होतीस, मला वाटले टिफिन करत आहेस. आई, आराम मिळाला तर परत करून देणार. स्वाती, तुला आयुर्वेदिक उपचार खूपच माहिती आहेत बघ.
कुठे शिकलीस? आई, खेडेगावात हेच उपचार जास्त चालतात. सारंग स्वातीकडे पाहतो. ती त्याच्या डोळ्यामध्ये पाहत असते. सारंगची तब्येत ठीक नाही का? स्वाती मनातच म्हणत असते. आणि सारंग बॅग पिशवी घेऊन गाडीकडे जातो. स्वाती स्वाती आणि मनोहर त्यांच्या पाया पडतात. त्यांच्यासोबत गावा गाडीकडे येते. सारंग ड्रायव्हरला म्हणत असतो, गाडी हळू चालवा. स्वाती मनोहर गाडीत बसतात. स्वाती आणि सारंग त्यांना बाय करत असतात. गाडी नजरेसमोर होईपर्यंत दोघंही गेटजवळच उभे असतात. सारंग परत येऊन बसतो. सारंग, चहा घेणार का? स्वाती इकडे. सारंग, आईबाबा गेल्यावर लगेचच रूममध्ये कशाला? सारंग तिचा हात पकडून रूममध्ये नेतो. सारंग, काय आहे तुला रात्री त्रास तर झाला नाही ना? कुठे वळ तर नाही ना आले? स्वाती हसायला लागते. त्याच्या गळ्यात दोन्ही हात टाकूनच म्हणते, पतिदेव हा कोणता प्रश्न आहे? मस्करी नाही स्वाती, मला बघू दे. हो, याचा अर्थ चान्स घ्यायचा आहे, पण ही वेळ नाही, मला खूप कामं आहेत. चान्स कसला? रात्री तुझ्यासोबत कसला वागलो मी हे मला जाणून घ्यायचं आहे. सारंग, इतका विचार नको करूस आणि तू एक परिपूर्ण पुरुष आहेस. मी नको नको म्हणणार आणि तू माझ्यावर तुटून पडणार. बघ तुला काय चेक करायचं आहे. स्वाती नाराज झाली का? अगं गोळ्या घेतल्यावर मी माझा राहत नाही गं. मन दुसरीकडे धावते आणि शरीर साथ देत नाही. यात सर्व घाव तुझ्या शरीरावर होणार. तू एकही शब्दाने बोलली नाहीस. ती मुलगी मला किती बोलली. सारंग, आता ती कशाला बो आठवतेस? कशाला आठवतो उगाचच? म्हणजे काय स्वाती? तिने माझ्याकडून पन्नास हजार रुपये घेतलेत. नशीब माझं नाव तिला माहिती नाही. रोज एकच विचार येतो, कधी ती डोळ्यासमोर आली आणि माझ्यावर हसली तर, तू नपुसक आहेस असं म्हणाली तर. सारंग, रात्री तुझ्यासोबत मी होते ना, का माझ्या जागी तिला बघितलंस? कशाला तिला आठवतोस? ती कुठे राहते माहिती आहे का तुला? चल मी बोलते. आणि काम न करता पन्नास हजार घेतले ते परत आणते. काय काय म्हणालीस तू? असं करणार आहेस का तू? तू त्या वस्तीत जाणार आहेस का आता? काही गरज नाही आहे. सारंग बोलत असतो तेव्हा आता स्वाती म्हणत असते, का नको आहेत का तुला ते पन्नास हजार रुपये? सांग ना. मी आईला सांगितलं की माझ्यात प्रॉब्लेम आहे, बरोबर ना? किती विचार करतोस? आजीला काही जरी झालं तरी टेन्शन घेतोस. आई नाराज दिसली की लगेच विचार करतोस. पण सारंग, स्वतःसाठी जगणं शिक रे, तेव्हाच तुझ्यात फरक पडेल. आजपर्यंत तुला औषधं गोळ्या लागत नाही कारण तू पॉझिटिव्ह विचार करतच नाहीस. आता रोज तू हाच विचार करणार. स्वतःला त्रास झाला का? तिच्या अंगावर वळ उठले का? मला वाटतं तू पहिला नवरा असशील जो बायकोला विचारतोस रात्री तुला त्रास झाला का म्हणून. शरीरावर वळ आले का? मला आईबाबा नाहीत, फक्त आपण दोघंच आहोत. छान एन्जॉय करूया. पण तू मात्र आपल्या विचारातच हरवलेला असतोच. जा बाबा, पहाटेपासून मी इतकी फ्रेश होते तरी तुला काही जाणवत नाही. स्वाती नाराज होऊन बेडवर बसते. स्वाती, सॉरी ना, मी काही चुकीचं बोललो का? मला कधी झोप लागली कळलंच नाही. उठलो तर तू जवळ नव्हतीस. विचार करतच येणारच ना.
सारंगने स्पष्ट केलं. सारंग, माझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही का? तो पाहून तरी विचार कर. रात्र कशी गेली? चल मी चहा करते, एकदम कडक. असं म्हणून ती उठते. बायकोने माफ केलं नाही तर काय समज समजायचं? सारंग म्हणतो. काय समजायचं? ती म्हणाली. काही नाही. चहा. चल मी येते किचनमध्ये, मी सुद्धा येतो मदत करायला. नको, तू मदत कमी आणि कामं वाढवतो जास्त. असं म्हणत स्वाती रूमच्या बाहेर निघून जाते. तिच्या मनातच विचार चालू होतो. सारंग, मला माहिती होतं हा प्रश्न तुझ्या मनात येणार. घाव शरीरावर नाही हृदयावर होतोय. तुला साथ द्यायची असेल तर मलाच माझ्या जखमेवर लेप लावावा लागणार आहे, जेणेकरून तुझ्या डोळ्यातला ते घाव दिसणार नाहीत. सारंग हॉलमध्ये येऊन पुन्हा पेपरमधील ती कथा वाचत बसलेला असतो. त्याच्या मनात विचार सुरू होता, हा पर्याय छान आहे. स्वाती तयार होईल का? काय फरक पडतो माझा अंश नसेल तर? पण स्वातीला कोणी वांझ म्हणणार नाही. सगळं गुप्त ठेवता येईल. डॉक्टर मदत करतात. कृत्रिम पद्धतीने स्वातीच्या कुशीत बाळ येईल. ती आई होईल आणि सर्वात जास्त आनंद मलाच होईल. एवढ्यात स्वाती दोन कपात चहा घेऊन आली आणि सारंगच्या जवळ बसली. सारंगने सरोगेट फादरची बातमी पेपरमध्ये वाचल्यापासून त्याच्या मनामध्ये एकच विचार होता, स्वातीला कसं तयार करू? त्याने तिला शोरूममध्ये नेलं. दुकानात पोहोचल्यावर नेहमीप्रमाणे सारंग आधी कॅश काउंटरच्या सागवानी देवघरात असलेल्या अंबाबाईच्या मूर्तीला मलमलच्या कपड्याने पुसतो, हळद कुंकू वाहतो, हार घालतो, निरांजन लावतो, अगरबत्ती लावतो आणि नमस्कार करतो. मग स्वाती पूजा करत असते. आज पहिल्यांदा सारंगने तिला संपूर्ण दुकान दाखवलं होतं. हळूहळू नोकर कामावर येऊ लागले होते. स्वाती सारंगच्या खुर्ची शेजारी बसली होती. सारंगच्या मनात विचार होता, कस्टमर यायला अजून वेळ आहे. आता मी स्वातीशी सरोगेट फादरबद्दल बोलू का? स्वाती टेबलवरचा पेपर उचलणार तेवढ्यात सारंगने आपली बॅग उघडली आणि त्यातून ते पेपर काढून तिच्यासमोर ठेवला. स्वाती, या पेपरमध्ये एक छान कथा आहे, तू वाच आणि तुझं मत दे. स्वातीने पेपर उचलला आणि पाहिलं. सारंगने शाला लाल शाईने ती न्यूज आखून ठेवली होती. तिने वाचून पेपर टेबलवर ठेवला आणि म्हणाली, यात काय नवल आहे? जसं सरोगेट फादर तसंच आता सरोगेट फादर चर्चेत येतोय. हो अगं, पण ज्या स्त्रियांमध्ये काही दोष नाही त्यांनाही आता आई होता येतंय. हा किती सुंदर विचार आहे. मातीमध्ये बीज पडलं की अंकुर फुटतोच आणि तिला सौंदर्य येतं. सारंग, धरतीमाय आणि स्त्री यामध्ये खूप फरक आहे. काय फरक आहे? आज विज्ञान खूप पुढे गेलं आहे. कथेत किती सविस्तर सांगितलंय, तू विचार कर ना. मी का विचार करू? एक मिनिट सारंग, तुझ्या मनात हा विचार तर चालू नाही ना? स्वाती, मला तुझ्या कुशीत बाळ पाहायचे. तू आई झालेली मला पाहायचं आहे. सारंग, आपण दुकानात आहोत. घरी गेल्यावर या विषयावर बोलू. तुझ्या डोक्यात कधी काय येईल सांगताच येत नाही. दोघं शांत झाले आणि तेवढ्यातच कस्टमर यायला लागले. सारंग त्यांच्या सेवेस निघून सुद्धा गेला होता. हळूहळू दुकान गच्च भरू लागलं होतं. दुपारी एक वाजता दुकानात सारंगला पूर्वी भेटलेली कॉलगर्ल फ्रीज खरेदीसाठी आली होती. तिला माहिती नव्हतं की सारंग हा तोच आहे. तिला पाहता सारंगला तो क्षण आठवला. त्यावेळी स्वाती मालकिनीच्या खुर्चीवर बसली होती. ती मुलगी म्हणाली, मॅडम, ते कोण आहेत? बहुतेक मी त्यांना ओळखते.
स्वाती म्हणाली, माझे मिस्टर या शोरूमचे मालक सारंग चौधरी. तुम्ही कोण? मी ओळखले नाही. सर सारंग लांब उभा होता. स्वातीने नजरेने सांगितलं, तू रिलॅक्स राहा आणि दुसऱ्या कस्टमरकडे लक्ष दे. ती मुलगी म्हणाली, मॅडम खरंच ते तुमचे मिस्टर आहेत का? तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली? त्यावर तू कोण? मी ओळखले नाही. तू कशी काय ओळखतेस माझ्या मिस्टरांना? गर्लफ्रेंड तर नाही ना त्यांची? नाही मॅडम, गर्लफ्रेंड नाही, कॉलेजची मैत्रीण. शाळेची मैत्रीण की नात्यात आहेस? सांगितल्याशिवाय मला कसं कळणार? तुझं नाव काय आहे? सोना. माझ्या मिस्टरांचं नाव काय आहे? टेबलवर नेमले नेमप्लेट आहे, भिंतीवर सर्टिफिकेट आहे, वाचू शकते ना? सारंग चौधरी. हो, मी पत्नी आहे. का गं, इतकी चौकशी का करतेस? मॅडम, मला वाटलं मी ओळखते. अगं तुला पाहून मलाही भास झाला की मी तुलाही ओळखते. मी एकदा रोड रेड लाईट एरियात कॉलेजच्या प्रोजेक्टवर सर्व्हिस करायला गेले होते. तिथे तुझ्यासारखीच एक मुलगी दिसली होती. पण सॉरी, मी चुकीचा अर्थ किंवा चुकीचा विचार केला. स्वातीने बोलताच ती मुलगी चेअरवरून उठली आणि म्हणाली, मॅडम मला फ्रीजबद्दल माहिती द्या. स्वाती सारंगला आवाज देते, सारंग यांना फ्रीज फ्रीजची छान फ्रीजची माहिती दे आणि मॅडम तुम्हाला स्पेशल ऑफर मिळणार. सोना खुश होऊन विचारत असते, मॅडम कशाबद्दल? अगं तू लेडीज म्हणून आजची पहिली कस्टमर, आजच आम्हाला गुड न्यूज मिळाली आहे, मी आई होणार आहे. तेव्हा सारंगने ठरवलं की पहिल्या लेडीज कस्टमरला स्पेशल ऑफर द्यायची आणि तू लकी गर्ल ठरलीस. कोणतीही वस्तू घेतलीस तर त्यावरती तीस टक्के डिस्काउंट. सारंग स्वातीकडे पाहून गालातच हसतो. चला मॅडम, तुम्हाला फ्रीज दाखवतो. स्वाती, तुझी ज्यूस घेण्याची वेळ झाली, अगोदर घे. हो, मी घेते. बघितलंस ना सोना, माझ्यापेक्षा सारंगला माझी जास्त काळजी. सारंग समोर जातो, न घाबरता त्या मुलीला फ्रीजची माहिती देत असतो. ती एक फ्रीज उघड निवडते. सारंग काउंटरवर येऊन तिला बिल बनवतो आणि तिला पत्ता विचारतो. ती थोडी कचकरून पत्ता सांगते. स्वाती मुद्दाम म्हणते, सोना तू या एरियात राहतेस का? मी एकदा आले होते तिथे. मॅडम, मी या एरियात राहत नाही, मागच्या सोसायटीत राहते. मॅडम, सोसायटीचं नाव सांगा, आम्हाला वस्तू पाठवायला सोपं जाईल. सोनाने सोसायटीचं नाव सांगितलं आणि म्हणाली, सर मला आधी कॉल कराल ना, मी रोडवर येऊन थांबेन. हो नक्कीच, सारंग म्हणतो. ती कॅश देऊन दुकानाबाहेर निघून जाते. स्वाती हसायलाच लागते. सारंग अशा मुलींना घाबरायचं नाही, कारण त्या स्वतःहून कधीच ओळख देत नाहीत की मी कॉलगर्ल आहे. बघितलंस का कसा रंग बदलला चेहऱ्यावरचा तिच्या. स्वाती, तू होतीस म्हणून, नाहीतर तू एकटाही सगळं मॅनेज करू शकतोस. फक्त पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आणि चेहऱ्यावर एक्सप्रेशन छान असायला हवेत. स्वाती आपल्या लेकीच्या घरी होती तरी तिचं मन मात्र घरीच. सारंग व स्वातीच्या रिपोर्टबद्दल विचार करत होते. जे रमाबाईला म्हणजे सारंगच्या आजीला जाणवत दुपारी जेवण करून सर्वजण गप्पा मारत बसलेले होते. तेव्हा रमाबाई मुद्दामच विचारते, स्वाती तू इथे आलीस पण मन मात्र सुनबाईकडेच ठेवून आलीस का? ती घरी नीट सांभाळत असेल ना? अगं कधी कधी आपले हक्क कर्तव्य बाजूला ठेवूनच जगता आलं पाहिजे. मुलीच्या घरी आलीस तर छान आनंदी राहा. आई, मला हक्काची चिंता नाही, काळजी दुसरीच आहे. मॉम, तुला काळजी? दादा काही बोललाय का? श्रेया, स्वाती हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी गेली होती. मॉम, म्हणजे लवकरच गुड न्यूज मिळणार? नाही, गुड न्यूज नाही मिळणार, हीच काळजी आहे. स्वाती स्वातीने काय सांगितलं? आई, मॅडम म्हणाल्या की दोन तीन वर्ष तरी सांगू शकत नाही की मूल होणार की नाही, कारण स्वातीमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. ट्रीटमेंट चालू केली आहे, पण सारंगची चिडचिड वाढली आहे. का सर्व काही आपल्यासारखं थोडंच घडतं? आई अंबाबाईनं जे ठरवलं तेच होणार. स्वाती तर तर रडत आहे कशासाठी? तिला वाटतं जर मी मूल देऊ शकले नाही तर आई आणि आजी मला माहेरी पाठवून सारंगचं दुसरं लग्न लावून देतील म्हणून. सारंग तर मूल दत्तक घ्यायचा आग्रह करतोय. आम्ही निघालो तेव्हाही तो नाराजच होता. स्वाती काय काय म्हणाली? कोणत्या मॅडमकडून ट्रीटमेंट घेत आहे? नाविलाजलेली नावाजलेली डॉक्टर आहे म्हणाली. फोनवर बोलता येईल पण कपलने भेटणं आवश्यक आहे असं म्हणाली. मला काहीच समजत नाही आहे. आपण बाळकृष्णाची वाट पाहत आहोत, पण स्वातीच्या रिपोर्टमध्ये दोष आहे. गोंधळाच्या दिवशी स्वातीच्या पायाला दुखापत झाली होती तेव्हाच वाटलं की पूजेचा आशीर्वाद नाही मिळाला. आपणच तिला पसंत केलंय आणि पटलं की सारंगलाही ती आधीपासून आवडत होती, नाहीतर तो काय केलं असतं माहीत नाही. स्वाती, असले विचार मनातून काढून टाक. जर आपणच तिला समजून घेतलं नाही तर बाहेरचं जग तिच्यावर बोट ठेवेल. घरी गेल्यावर मी बोलतो तिच्याशी. आणि जर सारंगला दत्तक घ्यायचं असेल तर घेऊ दे, पण सांग की मुलगी दत्तक घ्या. आई, मुलगी का? अनाथ आश्रमामधून बहुतेक जोडपं मुलगा दत्तक घे घेत घराचा वारस म्हणून. पण आपण मुलगी दत्तक घ्यायची. सारंग तयार होईल का? बघू त्याचा निर्णय काय आहे. स्वातीच्या ट्रीटमेंटला वेळ लागणार. तोपर्यंत आपल्या अंगणात नवीन वेल बहरतच राहिली पाहिजे, रमाबाई म्हणाल्या. स्वाती ताई, खरंच रमाबाईचे विचार खूप सुंदर आहेत. आपल्या मनात असे विचार कधीच येणार नाहीत. आपण एकतर राग केला असता, नाहीतर सारंगला सोडचिठ्ठी घ्यायला लावली असती. पण रमाबाईने एक स्त्री म्हणून स्वातीला खंबीर साथ देण्याचं ठरवलं. ही साथ पाहून आई अंबाबाई प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण लवकरच घेऊन पाठवतील, श्रेयाची सासूबाई म्हणाली. मलाही आई अंबाबाईवर विश्वास विश्वास आहे, रमाबाई बोलल्या. तरी स्वातीच्या चेहऱ्यावरचं दुःख की तिला मूल होणार नाही हे सर्वांच्या लक्षात आलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, कशी वाटते कथा? आवडते ना? मग आवडत आहे तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब का बरं करत नाही हा प्रश्न नेहमीचाच मला पडतो. चला मग कथा पूर्ण पाहायची असेल.